जेव्हा हायवेला याल ना, मेन रोडला, त्यावेळी तुमच्याकडे हेल्मेट पाहिजे. बरेच असं होतं की आता मी समजा भिगवणचा आहे, ते हायवेवर मी कसाही कुठेही नाही चालू शकत ना. फोर व्हीलर वापरत असाल तर सीट बेल्ट लावा. आणि तिसरी एक गोष्ट लक्षात आमच्या असं आलं की जास्त अपघात म्हणजे ड्रायव्हिंग जरी करत असले, मध्ये तर बारामती कट पडला, दोन शाळेतली मुलं एक्सपायर झाली. काय तर तो ड्रायव्हर पुण्यावरून आला आणि काही मेसेज आला, तो असंच बघत बघत ड्रायव्हिंग करत आणि तोपर्यंत मग गाडी त्याची रोडच्या साईडला गेली, एकदम मुलांच्या अंगावर जाईल. तेव्हा त्या गडबडीमध्ये ते ऍक्सिलेटर दाबला, रेस झाली आणि गाडी एकदम पुढे गेली. दोन मुलांचा मृत्यू. मोबाईल बघण्यामुळे काय होतं, तुम्ही कधी तुम्ही हायवेला बघा, जो कुणी लेन कटिंग करतोय, मी पण येता जाता पाहिलं की लेन कटिंग जेव्हा जेव्हा तो त्याची लाईन सोडून जातो तेव्हा तो कुठेतरी दुर्लक्ष त्याचं होत असतं. हायवेला आपण 100च्या 90च्या स्पीडने असतो, एक तर थोडी जरी लेन तुम्ही समोरच्या ट्रकने जरी केली तरी मागच्याचं कंट्रोल लगेच होऊ शकत नाही आणि ऍक्सिडेंट होण्याचं ते एक कारण. आता मोबाईलचा वापर करू नका. आज इतके पण काही हे नाही ना बिझी आपण की मोबाईल घेतलाच पाहिजे. का असतो फार म्हणजे असे म्हणजे अशी चालवतोय, वाकडा होऊन त्याची गाडी चालवली, तसा बाईक पकडून तो हे परत म्हणजे आता दूध घालायला चालल्यावर पण गरज आहे का इतकं ते इमर्जन्सी मेसेज येणार आहे का आपल्याला, किंवा शेतात चालल्यावरती काय असं 10 मिनिटांनी, पूर्वीच्या काळात मोबाईल होते का? नव्हते. मग 10 मिनिटांनी असा काय फरक पडणार आहे, आपण 10-15 मिनिटात रोड हे केला. फक्त दुर्लक्ष होऊ देऊ नका. लिहिलेलं आहे दुर्घटना घटित नजर हटी. लहान मुलं आहेत, तुम्ही पण ठीक आहे, तुमचं कुठं जवळच्या जवळ किराणाचं दुकान असतं, तुम्ही छोटी गाडी असेल, पण आजकाल सरसकट जे तुम्ही गाडी वापरत आहात त्या दृष्टीने तुम्ही काळजी घ्या. 18 पूर्ण नसेल, लायसन नसेल तर अजिबात वापरू नका. आणि तुमच्या घरचे जरी हेल्मेट शिवाय चालवत असतील किंवा कधी तुमच्या वडिलांनी मोबाईल वापरला गाडी चालवतात, लगेच त्यांना सांगा अजिबात वापरू नका, सीट बेल्ट वापरला पाहिजे, गाडीचे इन्शुरन्स क्लिअर पाहिजे. उद्या एखादी घटना घडली तर ते तुम्हाला इन्शुरन्स सुद्धा मिळत नाही. लायसन पाहिजे, नाही तर इन्शुरन्स सुद्धा भेटत नाही. आणि महत्वाचं ट्रॅफिक नियमांचं आपण पालन करा. सोशल मीडियाचं बघतो म्हणजे आम्ही आता एक गुन्हे दाखल केले, एक मोकामध्ये सुटलेल्या आरोपीचं स्टेटस जर 18-21 वर्षाचे मुलं ठेवत असतील, किंग is back, अजून काय काय असतं, हा बापाला, बरं त्याला काही संबंध नाही. म्हणजे तुम्ही मुळशी पॅटर्न बघितला ना पिक्चर, त्या उदयचा मुलगा, त्याचा आयडल कोण आदर्श, तो पिट्याबाई. मग जेव्हा त्याला कळतं की हा आदर्श आहे, मग त्याची काय अवस्था झाली. तर आदर्श असले करू नका. आम्ही आता मॅडम पण आपल्या ज्युवेनाईल विधी संघर्षग्रस्त याच्यामध्ये होत्या, तर संगत अजिबात वाईट ठेवू नका तुम्ही आणि आदर्श असे ठेवू नका की हा आला तो आला. आणि असे जे कोणी करणार असतील त्यांनाही तुम्ही सांगा, असले आदर्श ठेवू नको, असे स्टेटस वगैरे ठेवू नका. पहिले मोबाईल आणि सोशल मीडियामुळे आमचं काम तर डबल वाढलेलं आहे. कुणाच्या भावना कधी दुखावतील सांगता येत नाही. म्हणजे तो आलं की फॉरवर्ड करतो असंच, त्याला त्याचा अर्थही माहित नाही. मग तो कुठल्याही बदले तुमचा काही खाजगी ग्रुप असेल त्याच्यावर टाकावं का ते कुठल्या ग्रुपवर टाकून देतात. पण त्याला आणल्यावरती त्याला कळतं की ते त्याचं इंटेन्शन पण नसतं. मला आलं ते मी पुढे पाठवलं, मग ते गुन्हे दाखल, मग लोक जमणार, हे करा ते करा, मुद्दाम केलं. तर अजिबात स्टेटस ठेवू नका. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल मध्ये तर काही मुलं पिस्टलच हे, मग आता ते तसं आलं की लगेच कुणीतरी आम्हाला पाठवतं, मग आम्हाला ते जाऊन आणावं लागतं, मग तिथून सुरुवात होतं. मग तो तर कुठं एखादा तर 12वी फेल झालेला पण असतो, तो त्याचं आपलं चालू असतं शेतातलं काम करणं. पण त्याचे रील्स तर बघायचे असे रील्स असतात बापरे, म्हणजे प्रभास नाही तर शाहरुख स्टाईलचेच असतात असे चालणे हे. आणि तुम्ही जर बघितलं तर मग असंच आपला शेतकरी गडी असतो तो. तर नको ते काही अजिबात टाकू नका, काही उपयोग नाही त्याचा. जग फार मोठं आहे आणि आपण फार छोटे आहोत जगाच्या मानाने. हे रील बिल ते छोट्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्याच्या आधी जाऊ नका, कुणाच्या भावना दुखावतील असं करू नका. ते दुसरं एक गोष्ट आता सायबरचे एक्सपर्ट सांगतील की आपलं OTP किंवा माहिती कुणाला शेअर करू नका. आता मला सुद्धा फोन येतो, म्हणजे आता काय तुम्ही जगतारा वगैरे वेब सिरीज बघितल्या का तुम्ही, ते बघा. म्हणजे असे काही काही गाव आहेत ना, ते फक्त तेवढेच काम करतात. म्हणजे त्यांचे कॉल सेंटर आहेत, ते 8वी 10वी शिकलेले मुले, 50-100 त्यांच्याकडे सिम कार्ड आहे आणि ते नुसते फोन लावायचे. मग ते कार्ड ब्लॉक होईल. आता कार्ड ब्लॉक होईल ना, आता थोडं लोकांना माहित झालेलं आहे की बँक आता असं कॉल करत नाही. आता ते वेगळं पद्धत म्हणजे तुमचं बिल भरा लगेच, नाहीतर तुमचं आता या आपण ग्रामीणमध्ये बिल भरतच नाहीत लोक, त्यामुळे फसतच नाही. पण शहरामध्ये काय असतं की नाही तर आमचा वायर चालला लगेच, तुमची लाईट कट होणार. आता 8व्या मजल्यावरचा माणूस म्हणतो, आता तो एकतर नोकरीला राहिलेला, तो लगेच म्हणतो कुठेतरी बिल थकलेलंच असतं, रोजच्या कामातून कुणाचं तरी बिल राहतं. मग तो म्हणतो नाही नाही हे ऍप डाउनलोड करा, मग ते टाका ते टाका ते टाका, आणि त्यातून 3-3 लाख 4-4 लाख जातात. अशा प्रकारे सुरू होतं. त्यासाठी अजिबात कुठलीही माहिती द्यायची नाही कोणाला. बस.